सेनगाव तालुक्यातील हानकदरी परिसरात असलेल्या पाझर तलावाच्या पानसाळाला तडे गेल्याने परिसरातील शेतकऱ्यांना मोठा धोका निर्माण झाला आहे. हानकदरी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळल्याने सदर पाझर तलाव पूर्णपणे भरला असून त्यामुळे तलावाला असलेल्या पानसाळाच्या भिंतीला तडे जाऊन पाणी वाहत असल्याने धोका निर्माण झाला. तसेच हानकदरी ग्रामपंचायत व नागरिकांच्या वतीने अनेक वेळा पाटबंधारे विभागाला तक्रार देऊन याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, मात्र अद्यापर्यंत कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात न आल्याने तात्काळ सदर विषयाकडे लक्ष देण्याची मागणी नागरिकांच्या वतीने आज दिनांक पाच सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता करण्यात आली.
आज मोजे हानकदरी येथे पाझर तला तलावाला प्रत्यक्ष भेट दिली असता चार ते पाच दिवसापासून अतिवृष्टी होत आहे. या अतिवृष्टीमुळे हानकदरी येथील पाझर तला तलाव धोक्याची पातळी ओलांडून वाहत आहे. कारण थो थोड्या प्रमाणात इथली भीतही तुटली आहे. या भिंत या भीत तुटल्यामुळे शेतीचं भरपूर शंभर टक्के या गावाची शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि या भीतीमुळे आता प- पूर्णही पा भीत तुटण्याच्या याच्यात आहे. तरी लघु पाट बंधारे विभागाला कळकळीची विनंती आहे की या हानकदरी, आडोळ, खिलार, रेपा या गावाला हानी होऊ नये म्हणून, जीवित हानी होऊ नये म्हणून पूर्णत्व या, या पाझर तलावाची दक्षता घेऊन ताबडतोब दोन दिवसात जर दुरुस्ती जर केली तर या, या लोकांची जीवितहानी टळते आणि शेतीचं नुकसान तर शंभर टक्के झालेलेच आहे. तरी लोक न मरता त्यांना जर साथ दिली तर फार होईल. आणि शासनाला माझी कळकळीची विनंती आहे की बा या लोकाला जितका भरपूर निधी देता येईल, कारण शंभर टक्के नुकसान झाल्यामुळं फार लोक परेशान आहेत. अडीअडचणी पहिल्याच शेतीला कर्ज काढून खतबी हे पूर्ण शेतीला त्यांनी टाकलेलं आहे. हळद, कापूस हे भुईसपाट झालेलं आहे. आणि त्यासाठी माझी कळकळीची शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या पुसेगाव सर्कलमधील लोकाला भरपूर निधी देऊन यांचा जीवित हानी जीव जीव वाचवावा, हीच माझी या शासनाला कळकळीची विनंती आहे.